मुलगा रडत नाही, पण का नाही? सगळ्यांना शिकवलेलं असतं, मुलगा आहेस ना, रडायचं नाही. पण कोणीच सांगत नाही, रडलं नाही तर दुःख जात नाही. का? ही गोष्ट आहे आरवची, घरातला मोठा मुलगा, शिस्तीत, जबाबदार आणि नेहमी शांत. पण एक दिवस त्याचं आयुष्य विस्कळीत झालं. त्याच्या आयुष्यातली सगळ्यात जवळची व्यक्ती, आजी, अचानक गेली. आई रडत होती, बहिणीचं डोकं आईच्या मांडीवर, पण आरव, तो फक्त दिवाणावर बसून छप्पर बघत होता. त्याचं मन ओरडत होतं, पण डोळे मात्र कोरडे होते. लहानपणी वडिलांनी त्याला एकदा ओरडलं होतं, कसला रडतोस, मुलगा रडत नाही, मजबूत रहा. तोच आवाज त्याच्या मनात घुमत होता आणि म्हणून आजही तो रडला नाही. त्या रात्री तो एकटाच टेरेसवर गेला. ताऱ्यांकडे बघत म्हणाला, आजी, मी तुझ्यासाठी रडलो नाही, पण मला आलंय की तू गेलीस हे स्वीकारता येत नाही. आणि मग डोळ्यातून त्या ताऱ्यासारखी काही थेंब खाली आले. ते अश्रू कमजोरी नव्हते, ते प्रेम होतं, ते मनाची मोकळीक होती. शेवटी एकच सांगते, मुलगा आहेस म्हणून रडू नको हे सांगणं थांबवा. कारण अश्रूंना स्त्री पुरुष नसतो, ते केवळ माणुसकीचं उत्तर असतं.